तू खाते का? ते का तोडून का?
गंडू झाली.
ती गंदू झाले.
चुपा चुप चुपा चुप चुपा चुप. अजून बाकी आहे लावायचं.
<laughs>
Good morning. आता मी आंघोळ केली. तुम्हाला सगळ्यांना happy new year.
मग आता काय करायचं?
दुदू देवा बघा माझ्या मम्मीने शिरा बनवले, तुम्ही खायला या.
ते नंतर का पहिलं ते संपव.
इथं ठेवतो मी, इथं ठेवतो मी. पटापट संपून टाकतो मी. डॅडी, आपला बाबा कुठं? आपला बाबा जेजुरी गेली ना, कधी येईल?
आज येतील संध्याकाळी.
मग दीदीच्या मामाचे गेले त्यावेळी कधी येतील?
ते नाही मला माहिती. तू दीदीला कॉल नाही केला का?
नाही केला.
मग कर ना, विचार कधी येईल. तू कधी जाशील मामाच्या तुझ्या?
तुमच्या मी जाण, तुम्ही जाऊ ना दिलं सकाळी मला मारला ना तुम्ही.
बाबा मी कधी जाऊन नाही तिला.
मम्मीला आणि मला मारला ना.
काय पण सांगते मम्मीला ना मला मारला. <laughs> वेडी.
मारे नका.
संपू संपू. तुझे हेर कुठे गेले? हेर
हेर हेर
कुठे गेले?
कापले.
कोणी?
माई.
थोडंसं घे, थोडं बस. पायाला पण लावा का?
दादा अशी का अशी अशी
हा गेला गेला.
मी पण अशी
माझे पण नाही तो पण लाव.
दूध.
तू ट्युशनला नाही का गेली आज?
सुट्टी दिली ती.
कसली सुट्टी आहे?
मी कसे केस कापले. मी नवीन शोरूम मध्ये घेतली, तर मी तिथे केस कापले. बघा कशी
दाखव. <laughs>
वाले. आमच्याकडे मोठा गणपती येणार आहे. आम्ही आता कल्ला लावायला घेतले. आता मी तुम्हाला दाखवतो. चला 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 चला. दोघं चांगले कशा, दोघं चांगले.
हा
आमच्या कलर तुम्हाला अजून बाकी आहे लावायचं. गाडी मी घरात चालली.
अच्छा.
गाडी बस गाडी
हं? नको पडशील का?
आता मी कप्पेश मामांचे चालले. चला चला. टाका मी कुठं अशी बायडो
अहो चल, ते कपडे द्यायचे नाही स्त्रीला.
नाही, तुम्ही तिथे ठेवा.
कुठे? तिथं तिथं उभी राहतो.
तिथे द्या. तिथे तिथे कशी रे बघ.
हां चल, राहशील चल बरोबर. ते बघ आता, ते बघ त्याला आवाज दे. तू कधी आला रे? कधी आली तू?
सांग 2 दिवस झाले.
हा कधी आली तू?
सांग 2 दिवस झाले सांग. बोल ना.
पप्पा नाही आला तुझ्या?
नाही सांग.
नाही
मिठू कोण आहे? कोण आहे हो?
मी येतात, मी येतात.
हा नियर दादा. मग नियर दादा सांग आमच्या घरी चल. सांग लवकर, सांग नियर दादा, सांग आमच्या घरी चल.
बोल ग.
ए तुला सुट्टी आहे का आज?
हा दादा, तुला तुझ्याला सुट्टी आहे.
ट्युशनला नाही जातो, स्कूलला जातो. सुट्टी आहे का तुला?
हा
सुट्टी आहे.
गेलता कुठे तू?
छोटे मामाचे
छोटू मामाचे
छोटू मामाचे गेलेला कशाला?
खेळायला.
खेळायला.
हां मिठू जाते तू पण? हां ती नाही का छोटी छोटी, त्यांची छोटी आहे ती.
निया.
हां निया निया माहिती आहे ना तुला?
इथे
मी उठता.
इथे येते ती. पडशील का?
नाही, कॅमेरा नाही चालतो.
हा, केला, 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 केला चालू, केला, केला करत, केला चालू, केला चालू.
काय काय ते
चुपा चुप चुपा चुप चुपा चुप.
मला दे.
अक्का कसा एक एक. मी आत्याची घरी आली तर मी जेवते. मम्मी मला काय काय बनवलं कसं
काय
राईस पापड.
आईस पापड वेडी. जेव लवकर, आता दीदी येणार आहे नंतर.
मी एक उलटी करीत हो ना.
तो तुला आवडत नाही?
नाही.
मग लवकर संपव, फिनिश.
लवकर फिनिश करतो मी वरू.
मी आवाज नाही आवाज नाही.
आता आपले बाबा येतील ना, बाबांनी तुला काहीतरी आणले. बाबांनी फोन केला होता मला.
बाब
मी ना मिट्टूला आणि demira दीदीला पण काहीतरी आणले, सरप्राईज बोलले. न्यू इयरचा सरप्राईज घेतले काहीतरी. मग
जमतं.
माहीत नाही. लवकर लवकर जेव.
माझ्या घरी भाजी आणायला चालले होते ना.
तिथून कशी उतरशील आता?
कशी उतर?
उतर, जम्मार जम्मार.
जप मार.
<laughs> थांब,
आम्ही भाजी लावले बघा, अजून एक आहे.
खाली बघ, खाली बघ.
दादा काकडी आल्या
<laughs> ती काकडी नाही, दुध्या आहे तो, दुध्या.
नाही, दुधी आला.
दुध्या हलवा आपण बनवला होता ना.
हा, दुधी आला.
मग हे बघ, हे बघ, वांगी पण आलेत बघ, हे बघ.
हा, कुठे?
आणि कसे वांगी लावले.
हा मग तू पाणी पाणी टाक जा त्यांना, पाणी नाही बघ सुकले सगळं.
हं? काय?
पाणी टाकत नाही तू? मच्छर चावते बघ बाबा बाबा. चला इथून पळू, चला मच्छर चावतो.
मच्छर कधी मुला बघा ना, मुला मुला.
radish काय बोलतो त्याला?
radish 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 radish.
Radish. radish तू खाते का? ते बघ तोडून का
No no. गंडू झालीशी.
ती गंदू झाले. हा धुवून देतो ना तुला.
हा कुठे इथं नाही
आहेत ना तिकडे आपला नळ आहे ना.
नाही तुझी आणि बिंद घेऊन चाललं जाऊ. चला
काय झालं? चल लवकर, मच्छर चावते ना. पळा पळा पळा. चल
शिनबाई येईल.
चिनूबाई नाही येत, चल चिनूबाई येते, चल लवकर.
चल मम्मी हात पकडा. मी जेवायला बसली आहे, जेवायला.
संपला पण तुझा जेवाय ना,
अजून आहे थोडी बाकी.
थोडी बाकी आहे.
माझं संपलं.
संपव. व्हेरी गुड. दीदीला आलो ना, दीदी आली ना आपली, मामाची गेलेली. मग दीदीने तुला काही खाऊ आणला का नाही? नाही आणला खाऊ का?
मामाचा खाऊन आणला.
हा का?
तुम्ही त्यांचा त्यांचा.
चल मग लवकर दीदीचे जाऊन आपण जाऊ. चल फिनिश कर, मग आपण दीदीचे जाऊ.
हाय, मी आता मामाची गेलती ना, आता घरी आली.
जेवण केला तू?
हा
मला काय खाऊ आणला? खाऊ आणला का आम्हाला?
हा हाय बॅग पण कवर आहे.
काय
इमली इमली
बॅगमध्ये खाऊ आहे? इमली आहे का? मग मिठूला काय आणला तू?
नाही, इमली पण आहे.
मिठूला काय आणला?
इमलीच आहे फक्त.
इमलीच आहे फक्त. आणि मला
तुम्हाला पण इमली.
मग कधी आणशील?
आता आहे माझी बॅगेमध्ये.
मग कधी आणशील? सकाळी आणशील ना मॉर्निंगला?
हा बोलते माझी बोलती.
हां. मग तू मामाकडे मजा केली?
हा हॅलो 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 हॅलो
काय मजा केली? काय मामाकडे मजा केली?
हॅलो. खाऊ खाल्ला मॅगी.
खाऊ खाल्ला मॅगी? अजून
हा
अजून?
आणि घरी आलो, नंतर घरी आलो बोल बघून.
मग
तो बोला बोला.
<laughs>
अरे सोने आल्या.
हे कोणाले?
बाबा
कोणाचे?
काय
<laughs> मिठू कोण आलेत का?
बाबा
तू बाल बघायला गेली, ही बाबाला बघायला गेली.
बाबा आले ना?
एवढं बाबाने काय आणलंय?
काय आणले? खाऊ आणले
तू कधी आली का?
तुला? नाही, दीदीला पण.
संध्या आली.
हे बघा.
हा, दीदीला पण.
तिला.
दीदीला पण ना,
बाई कुठे आहे बाई?
दीदीला पण.
बाई कुठे आहे?
हे बघा कस्टर्ड ऍपल, अजून चिक्की बघा.
आणि हे काय?
जेवण.
अंजीर.
अंजी. तो अंजी.
ये दीदी, तिला पण दे, तू पण खा.
मी कपडा
मिठू खाते का? एक घे.
मोठा दे.
बघ ना, खाऊन बघ ना.
मोठा दे तिला.
कुठला पाहिजे? यो.
तो मोठा आहे, तो मोठा आहे, तो मोठा आहे.
तो मोठा आहे, तो दे.
तो दे, मोठा दे तिला.
मोठा दे ना. तो मोठा आहे, छोटा आहे, तर मी छोटा आहे.
कसं लागते बघ मिठू, कसं लागते मला सांग. खाऊन बघ,
असं काय नसतो, कोणी सांगितलं तुला?
खाऊन बघ
मोठे.
कसे लागतो.
ही बघा काय बोलते भाऊ.
वाव. आम्ही आता दोघी झोपायला चाललो. आमचे डोळा लाईक करा, सबस्क्राईब करा. बाय बाय.
तू नाही का झोपायला चालली?
काल ना मी नाही बोलली मला.